सविता घरी मातीची भांडी बनवत होती आणि प्रकाश सायकलवर विकायला जात होता आणि त्यामुळे त्यांचा घर खर्च भागत होता. सविताची छोटी जाऊबाई श्रीमंत घराण्यातील होती आणि आपल्या मुलांना पैसे देत होती, म्हणजे सविताची मुलं पाहून हट्ट करतील आणि त्यांना त्रास झालेला तिला पाहता येईल. परंतु सविताने आपल्या मुलांना चांगले संस्कार दिले होते. मुलं काहीच बोलत नव्हती. एक दिवस त्यांना खूप मोठी भांड्यांची ऑर्डर मिळाली आणि त्यांनी दहा दिवस मेहनत करून ती भांडी बनवली. एका रात्री छोट्या जाऊबाईने सविताची सगळी भांडी तोडून टाकली. जेव्हा ती सकाळी उठली तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण अंगणात तर. लांबूनच पाहिलं तर दोघांच्या घरात साफ साफ अंतर दिसत होते. एक आलिशान महलसारखे चमकत होते, ज्याच्या अंगणात एक मोठी चारचाकी गाडी उभी होती. त्या घरची माणसं खूपच पैसेवाले होते. परंतु या आलिशान घराच्या अगदी शेजारी एक छोटेसे फुटलेले घर होते, ज्याच्या भिंती त्यामध्ये राहणाऱ्या माणसांच्या गरिबीची कहाणी ऐकवत होत्या. त्या घराचा दरवाजा सुद्धा खूप मुश्किलीने टिकला होता. अगदी सकाळची वेळ होती. आकाशात हलका हलकासा प्रकाश होता. गल्लीमध्ये स्कूलला जाणारी मुलं जात होती. अशातच या तुटलेल्या फुटलेल्या घराचा दरवाजा उघडला गेला आणि प्रकाश आपली सायकल घेऊन बाहेर निघाला. तो तीस ते बत्तीस वर्षांचा माणूस होता, ज्याच्या चेहऱ्यावर चिंता आणि काळजी पसरलेली दिसत होती. सायकलवर त्याने आपल्या दोन छोट्या मुलांना बसवले होते, ज्यांना तो स्कूलमध्ये सोडायला चालला होता. एवढ्या कडाक्याच्या थंडीत सुद्धा त्याच्या मुलांनी फाटलेले बूट घातले होते आणि रंगीबेरंगी स्वेटर घातले होते, ज्याच्यावर जागोजागी ठिगळे दिसत होती. प्रकाशच्या अंगावर फक्त एक जुनी शाल होती. कदाचित त्याच्याजवळ स्वेटर खरेदी करण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते. आता सायकल चालवायला सुरू सुद्धा केली नव्हती की शेजारच्या शानदार घराचा दरवाजा उघडला आणि मोठ्या गेटमधून मोठी कार बाहेर गल्लीत निघाली. प्रकाशने मान वर करून कारला पाहिले आणि लगेच आपले डोळे खाली केले. ही कार त्याच्या छोट्या भावाची दिलीपची होती, जो एका मोठ्या कंपनीत काम करत होता आणि खूप पैसेवाला माणूस होता. दिलीपने वळून आपल्या गरीब भावाकडे एक नजर सुद्धा टाकली नव्हती, जो इतक्या कडाक्याच्या थंडीमध्ये सायकलवर बसवून आपल्या मुलांना स्कूलमध्ये घेऊन जात होता. या उलट दिलीपची मुलं खूप मोठ्या इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिकत होती, ज्यांना सोडण्यासाठी यावेळी तो कार घेऊन गेला होता. त्या मोठ्या घराच्या दरवाजावर उभी असलेली दिलीपची पत्नी सोनलने दूर जाणाऱ्या त्या गाडीला हात हलवून बाय केले होते. ठीक त्या क्षणी तुटलेल्या फुटलेल्या दरवाजावर सविता आली होती. ती प्रकाशची पत्नी होती. ती आपल्या नवऱ्याला प्रेमळ आवाजात म्हणाली, मुलांना सोडून लवकर घरी या. भांडी तयार आहेत. मी त्यांना पॅक केले आहे.
सविताचे बोलणे ऐकून प्रकाशने स्मितहास्य केले आणि मुलांना घेऊन पुढे निघाला. त्याचवेळी सविताची नजर आपल्या शेजारच्या घराच्या दरवाजावर असणाऱ्या सोनलवर गेली, जिने खूप महागातली साडी नेसली होती आणि कलर केलेल्या केसात बोटं फिरवत होती. ती तिरस्काराने हसून सविताला पाहत होती. सविता थोडी नर्व्हस झाली होती. सविता सोनलसोबत हसली, कारण ती तिची छोटी जाऊबाई होती. तेव्हा सोनलसुद्धा थोडीफार हसली आणि लगेच घरात निघून गेली. इकडे सवितासुद्धा घरात आली. तिला माहीत होते की सोनल जाणून बुजून आपल्या पैशांचा दिखावा करत होती, कारण सविताचे मन जळत राहावे. परंतु सविता एक धीर धरणारी चांगली स्त्री होती. तिने कधीच देवाजवळ तक्रार केली नव्हती, ज्याने सविताला इतकी गरिबी दिली होती आणि शेजारच्या घरी सोनलवर पैशांचा पाऊस पाडला होता. प्रकाश मुलांना स्कूलला सोडून आला तेव्हा सविताने मातीची सर्व भांडी तयार करून ठेवली होती. प्रकाश आपल्या हातगाडीवर ही सगळी भांडी ठेवून विकत होता. मातीच्या छोट्या छोट्या हंड्या, छोटे छोटे मातीचे गल्ले, वाट्या आणि पक्ष्यांना खायला ठेवण्यासाठी भांडी इत्यादी. प्रकाशजवळ दुसरे काम करण्याची क्षमता नव्हती. नोकरी करण्यासाठी त्याच्याजवळ शिक्षणच नव्हते. तो आणि सविता घरातच मातीची भांडी बनवत असे. भांडी बनवण्यात प्रकाशसोबत सवितासुद्धा कुशल होती. परंतु कधी जास्त भांडी विकली जायची तर कधी कमी आणि कधी कधी तर काहीच नाही. त्यांची परिस्थिती सुधारलीच नव्हती. खूप मुश्किलीने ते आपल्या घराचा खर्च भागवत होते आणि सविता याच्यातच देवाचे आभार मानत होती. प्रकाश भांडी घेऊन गेला तेव्हा सविता घरातल्या कामांमध्ये व्यस्त झाली. स्कूलमधून मुलं येण्याअगोदर तिने त्यांचे जेवण तयार केले होते. मुलं स्कूलवरून आली तेव्हा थोडे थोडे नाराज दिसत होते. सविताचा छोटा मुलगा मोनू दुःखी स्वरात म्हणाला, आई, टीचर बोलत होती की दोन महिन्यांची फी जमा नाही झाली. पुढच्या महिन्यात पेपर आहेत. परीक्षा देण्याअगोदर फी जमा करणे गरजेचे आहे, नाहीतर मला आणि दादाला दोघांना स्कूलमधून काढून टाकतील. मोनूचे बोलणे ऐकून सविताने एक खोल श्वास घेतला. घरात सगळे राशन संपत आले होते. आता राशन भरायचं की मुलांची फी द्यायची? ती खूप टेन्शनमध्ये आली होती. परंतु तिने आपल्या मुलांना समजावले की देव आपल्याला मदत करणार आहे. तो लवकरात लवकर आपल्याला नवीन रस्ता दाखवणार आहे. तेव्हा मोठा मुलगा सोनू रडका चेहरा करून म्हणाला, आई, माझी बॅग आणि बूटसुद्धा फाटले आहेत. क्लासमध्ये सगळी मुलं माझी चेष्टा करतात. मला नवीन बॅग घेऊन दे. सविताने हसून त्याला मिठी मारली आणि त्यालासुद्धा समजावायला लागली. त्या रात्री जेव्हा प्रकाश घरी आला तेव्हा सविताने हिंमत करून त्याला सांगितले की मुलांच्या शाळेची फी जमा करायची आहे. मुलांचे बूटसुद्धा फाटले आहेत. आता पावसाचा सीझन येईल, जागोजागी चिखल असेल.
या चिखलामुळे मुलं फाटलेली बुटं घालून जाऊ शकणार नाहीत. तुम्ही कुठूनतरी पैशांची व्यवस्था करा म्हणजे आपण हे महत्त्वाचे काम करू शकू. सविताचे बोलणे ऐकून प्रकाश विचारात पडला. भांडी विकून तर मुश्किलीने एवढेच पैसे जमा होतात की घरातील चूल पेटू शकेल. आजकाल तर येणारा पैसासुद्धा कमी यायला लागला होता. दोन महिन्यांची एकत्र फी भरायची आहे. समजत नाही आता काय करायचं. प्रकाश डोकं पकडून काही वेळ विचार करत राहिला आणि मग अचानक उठून उभा राहिला आणि म्हणाला, मी दिलीपसोबत बोलतो. त्याच्याजवळ तर पैसे असणारच. तो मला नक्कीच देईल. प्रकाश बोलता बोलता घराच्या बाहेर आला. सविताने त्याला जाताना पाहिले पण ती काहीच बोलली नाही. कारण तिला तिच्या छोट्या जाऊबाई सोनलकडून आणि दिलीपकडून काहीच आशा नव्हती. सुरुवातीपासूनच सोनलचा व्यवहार सवितासोबत काही चांगला नव्हता. पण तिने प्रकाशला थांबवले नाही आणि प्रकाश सरळ दिलीपच्या घरी जाऊन पोहोचला. खूप वेळ बेल वाजवल्यानंतर मोठ्या मुलाने दरवाजा उघडला. त्याच्या हातामध्ये मोबाईल होता ज्यावर तो कार्टून पाहत होता. आपल्या चुलत्याला पाहून वाकडं तोंड करून तो म्हणाला, अरे काका तुम्ही आहात. दरवाजा वाजवून वाजवून किती त्रास दिला. मुलाचे असे बोलणे ऐकून प्रकाश लज्जित झाला आणि मान खाली घालून आतमध्ये आला. समोरच टेबलवर सोनल जेवण लावत होती. जेवणाचा सुगंध पूर्ण डायनिंग रूममध्ये पसरला होता. दिलीप कपडे चेंज करून डायनिंग टेबलवर येऊन बसला होता. प्रकाशला आलेलं पाहून सोनल आणि दिलीप दोघेही चकित झाले होते. क्या बात है प्रकाश दादा, तुला काय झाले आहे जे तू आज माझ्या घरी आला आहेस? दिलीपने हळू आवाजात विचारले आणि हात पुढे करून आपल्या प्लेटमध्ये जेवण वाढले. प्रकाशने पूर्ण प्रयत्न केला होता की जेवणावर नजर टाकायची नाही. खरं तर त्याला खूप भूक लागली होती. प्रकाश म्हणाला, दिलीप मला पैशांची खूप गरज आहे. माझ्या मुलांची फी स्कूलमध्ये भरायची आहे आणि आता सध्या माझ्याकडे एवढे पैसे नाहीत. जर तू मला पैसे the less तर मी तुला लवकरच पैसे परत करेन. तुझे माझ्यावर खूप उपकार होतील. प्रकाश ही गोष्ट खूप मुश्किलीने म्हणाला होता. सोनलसुद्धा समोर येऊन बसली होती आणि जेवण करत होती. प्रकाशला सुद्धा जेवायला बोलवावे असे दोघांच्याही मनात आले नाही. भाताचा चमचा तोंडात टाकतच दिलीपने थोडा विचार केला आणि म्हणाला, सध्या तर मी तुला पैसे देऊ शकत नाही. मी कालच सोनलच्या सोन्याच्या सेटसाठी ज्वेलरला पैसे दिले आहेत आणि आता तर बिलकुल माझ्याजवळ पैसे नाहीत. खाण्यापिण्याची तंगी चालू आहे. मीच खूप टेन्शनमध्ये आहे आणि अशा परिस्थितीत मी तुला पैसे कसे देऊ शकतो दादा? दिलीपने स्पष्टच प्रकाशला नकार दिला होता. साफ साफ दिसत होते की दिलीपला त्याला पैसेच द्यायचे नव्हते. प्रकाश गुपचूप खाली मान घालून घरी परत आला होता.
जेव्हापासून त्याचा हा भाऊ श्रीमंत झाला होता, दोघांच्या मध्ये एक विचित्र भिंत तयार झाली होती. प्रकाश उदास चेहऱ्याने घरी परत आला तेव्हा त्याचा चेहरा पाहूनच सविताला कळले की दिलीपने पैसे देण्यास नकार दिला आहे. तिने एक खोल श्वास घेतला. प्रकाश फक्त एवढेच म्हणाला होता की आपल्याला अजून जास्त भांडी बनवायला हवीत, म्हणजे आपली कमाई जास्त होईल. सविताने त्याच्यासमोर बटाट्याची भाजी आणि भाकरी आणून ठेवली. त्याने शांतपणे जेवण केले. दुसऱ्या दिवशी जेव्हा सविताची मुलं स्कूलवरून परत आली तेव्हा ते पहिल्यापेक्षा जास्त टेन्शनमध्ये होते. सविताने कसंबसं करून त्यांना मनवले आणि जेवण दिले. परंतु त्यांनी होमवर्क करायला त्यांचे बुक उघडलेच होते की त्यांच्या छोट्या दरवाजाच्या घरातून सोनल आतमध्ये आली. तिने खूप महागातली साडी नेसली होती आणि हातात सोन्याचे कंगन घातले होते. सविताने खूप हैराण होऊन सोनलकडे पाहिले, कारण आज सोनल हिच्या घरी अशी कशी आली होती. अजूनच हैराण करणारी ही गोष्ट होती की सोनल एकटी त्या घरी आली नव्हती, तर तिची दोन्ही मुलं सुद्धा आली होती, जे तोंड वाकडं करून घराला पाहत होते. सविता आनंदाने म्हणाली, अरे सोनल, ये ना, बस ना. आज कसे काय येणे झाले? सोनलने बसायच्या अगोदर त्या कॉटला चांगलेच झटकले आणि मगच त्यावर बसले आणि तिची दोन्ही मुलं तोंड वाकडं करून तिच्याबरोबरच उभी होती. तेव्हा सोनल आपले केस कानामागे टाकत म्हणाली, अहो ताई, तुमच्याकडे अशी चक्कर मारली. खूप दिवस झाले होते ना आपली भेट झाली नव्हती. बोलता बोलता सोनलने केस मागे घेतले तेव्हा सविताची नजर तिच्या कानातल्या सोन्याच्या झुमक्यांवर पडली. सविताने एक खोल श्वास घेतला, कारण सोनल तिला हेच सगळं काही दाखवायला आली होती. सविताला सोनलचा स्वभाव चांगल्या प्रकारे माहीत होता. सविता हसली आणि म्हणाली, मी तुझ्यासाठी चहा बनवून आणते. बोलता बोलता सविता उठू लागली तेव्हा हात पुढे करून सोनलने तिला थांबवले आणि म्हणाली, अहो नाही नाही, मुलं आणि मी चहा पित नाही. आम्ही लोक फक्त ताज्याच फळांचा ज्यूस पितो, पण तो तर तुमच्या घरात मिळूच शकणार नाही. फळं इतकी महाग झाली आहेत की तुम्ही लोक कुठून आणणार ना? सोनलच्या बोलण्यावर सविता शांत बसली होती. पण होमवर्क करणारा सविता त्यांचा मोठा मुलगा सोनू अचानक मान वर करून म्हणाला, ही गोष्ट नाहीये काकी. आमचे बाबा आमच्यासाठी फळं घेऊन येतात आणि जे काही आम्ही मागू ते कसेही करून आम्हाला आणतातच. आम्ही स्वतःच त्यांना जास्त त्रास देत नाही. माणसाजवळ जे काही आहे त्याला त्याच्यातच खुश राहता यायला हवे. एवढा छोटा मुलगा असे बोलताना पाहून सोनलने त्याच्याकडे रागाने पाहिले आणि मग मान झटकली आणि आपल्या मुलांच्या बोटाकडे बघत सविता म्हणाली, हे बघा सविताताई, मी मुलांचे बूट आणले आहेत. चार हजार रुपयांचे बूट आहे. ब्रँडेड आहेत ना आणि खूप मऊसुद्धा.
सविताची नजर आपल्या मुलांच्या फाटलेल्या बुटांकडे जाऊन पोहोचली. सोनलने एक अहंकाराने भरलेली नजर हसून सविताकडे पाहिले. हेच तर तिला हवे होते आणि सविताला भोळा चेहरा करून म्हणाली, माझी मुलं फिरायला जाण्यासाठी खूप हट्ट करत आहेत. त्यामुळे आम्ही एक प्लॅन बनवला आहे की आम्ही लोक बर्फ पाहण्यासाठी काश्मीरला जावे. तुम्हाला यायचे आहे का? तुम्ही सुद्धा चला ना. तुमची मुलं हट्ट करत नाहीत का? किंवा तुमचे मन फिरायला जाण्यासाठी करत नाही का? सोनलचे बोलणे ऐकून सविता हसली आणि म्हणाली, नाही सोनल, आमच्यात एवढी क्षमता नाही की आम्ही कुठे फिरायला जाऊ शकू. देवाची कृपा आहे की आम्ही खूप सुखी आहोत. सविता एवढेच बोलली होती की तिचा मुलगा सोनू पुन्हा म्हणाला, बाबा दिवसभर खूप मुश्किलीने पैसे कमावून आणतात. त्यामुळे आम्ही त्यांना फालतू गोष्टींसाठी हट्ट करत नाही. ते जे काही आमच्यासाठी करतात ते आम्हाला खूप आहे. माझ्या टीचरने सांगितले होते की आईवडिलांच्या आज्ञेचे पालन करायला हवे आणि त्यांना त्रास द्यायला नाही पाहिजे. सोनूच्या निरागसतेवर आता सोनलचा पारा चढला होता. ती तर इथे सविता आणि तिच्या मुलांना जळवण्यासाठी आली होती, परंतु ते सर्व तर स्वतःच्या अवस्थेवर संतुष्ट होते आणि पुन्हा पुन्हा देवाचे आभार मानत होते. त्यांना प्रकाशकडून सुद्धा कोणतीच तक्रार नव्हती की तो त्यांना फिरायला घेऊन जात नाही किंवा त्यांच्यावर खर्च करत नाही. उलट ते सर्व खूप खुश होते की प्रकाश त्यांना कष्ट करून सांभाळत आहे. रागात पाय आपटून सोनल उभी राहिली आणि म्हणाली, सविताताई, तुमच्या मुलांना बोलण्याचे तारतम्य नाही. मोठे लोक बोलत असताना मध्ये बोलत आहेत. त्यांच्यावर कसले संस्कार नाहीत. चला बाळांनो. जाताना तिने रागाने सोनूकडे पाहिले आणि आपल्या मुलांच्या हाताला धरून ओढत नेले, जे महागातला मोबाईल घेऊन त्यावर गेम खेळत होते. मुलं आईसोबत जशी आली होती तशीच निघून गेली. सविता शांत झाली, कारण तिला चांगले वाटले होते की तिच्या मुलाने सोनलला उत्तर दिले होते. सविता तर शांत होती, पण सोनलच्या मनात आग भडकली होती. तिला सविता आणि तिच्या मुलांचे वागणे काही पटले नव्हते. तिला तर त्यांना आता रडताना, तडपताना पाहायचे होते. त्यांच्या चेहऱ्यावर एवढं समाधान कसं होतं? विचार करता करता ती घरातच फिरत होती. दुसरीकडे जेव्हा प्रकाश घरी परत आला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद होता. तो सविताला जाणवला. म्हणून ती प्रकाशला म्हणाली, अहो काय झाले आहे? आज जास्तच आनंदात दिसताय. तेव्हा प्रकाश आनंदात म्हणाला, हो माझी बायको, खूप आनंदाची बातमी आहे. अमेरिकेमधल्या मोठ्या कंपनीला मातीच्या भांड्यांची गरज आहे. तिथले लोक जास्त करून मातीतल्या भांड्यातले जेवण पसंत करतात, कारण हे नॅचरल आहे. माझ्या एका मित्राने माझा या कंपनीबरोबर संपर्क करून दिला आहे. मला आता एक खूप मोठी ऑर्डर मिळाली आहे. दहा दिवसांच्या आत आपल्याला ही सगळी भांडी तयार करायची आहेत आणि मग हा सगळा माल परदेशात जाईल. जर हा त्यांना पसंत आला तर आपली परिस्थिती सुधारेल. बघ, आपल्या सर्व अडचणी दूर होतील आणि मग ते लोक माझ्याकडूनच भांडी बनवून घेतील.
आणि असे सुद्धा होऊ शकते की ते मला त्यांच्यासोबत अमेरिकेला घेऊन जातील. प्रकाशच्या या बोलण्यावर सविता हैराण होऊन त्यांचा चेहरा बघत होती. भांड्यांची जी किंमत प्रकाशने तिला सांगितली होती ते ऐकून तर ती अजूनच हैराण झाली होती. एवढे पैसे तर ते पूर्ण वर्ष मेहनत करून सुद्धा कमावू शकत नव्हते. प्रकाश आणि सविताने भांडी बनवायला सुरुवात केली होती. या वेळेला दोघांनीही खूप मेहनत करून एक एक भांडे तयार केले होते. जादू तर त्या दोघांच्या हातात पहिल्यापासूनच होती, पण ऑर्डर खूपच मोठी होती. पूर्ण करता करता त्यांना दहा दिवस लागले होते. ज्या दिवशी प्रकाशला ती सगळी भांडी कंपनीमध्ये जमा करायची होती त्याच्या एक दिवस अगोदर खूप मुश्किलीने त्या दोघांनी ही सगळी भांडी तयार केली होती. सुकण्यासाठी त्यांनी ती सगळी भांडी अंगणातच ठेवली होती. आज प्रकाश आणि सविता खूपच खुश होते, परंतु आपल्या घराच्या छतावरून डोकावून पाहणाऱ्या सोनलच्या चेहऱ्यावर धूर्त लबाडीचे हास्य पसरले होते. तिला अंदाज आला होता की प्रकाश आणि सविता कोणते तरी मोठे काम करत आहे. प्रकाशच्या तोंडून तिने ऐकले होते की प्रकाशला भांड्याची कोणती तरी खूप मोठी ऑर्डर मिळाली आहे. खूप रात्र झाली होती. भांडी तिथेच अंगणात सुकायला सोडून प्रकाश आणि सविता घरात झोपायला निघून गेले. कडाक्याच्या थंडीमुळे बाहेर अंगणात झोपणे शक्य नव्हते. मध्यरात्र झाली होती तेव्हा सोनल दबक्या पावलांनी घरातून बाहेर निघाली. तिच्या हातात एक मोठं लाकडी दांडकं होतं. तिच्या आणि सविताच्या घराच्या मध्ये एक छोटासा गेट लावला होता, जो सुरुवातीला येण्या जाण्यासाठी त्याचा वापर होत होता, परंतु आता खूप वर्षांपासून त्या गेटला बंद केलं होतं. तो उघडून ती हळूच सविताच्या अंगणात आली, जिथे खूपच शांतता होती. अंगणात खूप सारी भांडी पडली होती, ज्यांना घेऊन प्रकाशला कंपनीत जायचे होते. सोनल हसली आणि मनातल्या मनात म्हणाली, तुम्हा लोकांचा देवावर खूप विश्वास आहे ना? आता पहा तेच तुम्ही त्या देवाचे कसे आभार मानता. जेव्हा खाण्यापिण्याचे हाल होतील ना, तेव्हा त्या देवावरचा विश्वास उडून जाईल आणि माझ्याजवळ भीक मागायला येसाल. सोनल तिरस्काराने विचार करत होती. तिने ते दांडकं उचललं आणि मातीच्या भांड्यांवर मारू लागली. मातीची भांडी कमजोर होती. सोनलच्या दांडक्याचा मार सहन करू शकली नाही आणि त्यांचा चक्काचूर झाला. सोनल एका भांड्यावर थांबली नव्हती. तिने अंगणात ठेवलेल्या सगळ्या भांड्यांवर ते दांडकं मारून भांड्यांचे तुकडे तुकडे केले होते. आतमध्ये घरात झोपलेले प्रकाश आणि सविता थकल्यामुळे झोपून गेले होते. त्यांना माहीतच पडले नाही की बाहेर काय चालले आहे. सोनल हसत हसत पुन्हा आपल्या घरात निघून गेली. तो गेट बंद करून पुन्हा त्याला लॉक केले आणि शांतपणे आपल्या खोलीत जाऊन झोपून गेली. तिच्या चेहऱ्यावर एक जिंकणारे हास्य होते. इकडे घरात झोपलेले प्रकाश आणि सविता थोड्या आवाजाने त्यांची झोपमोड झाली होती, पण त्यांना असे काहीच जाणवले नाही जे बाहेर घडले होते. त्यांना काय माहीत होते की बाहेर तर त्यांचे आयुष्यच बर्बाद झाले आहे. स्वप्नात सविताला चित्रविचित्र चेहरे दिसत होते. ती पूर्ण रात्रभर टेन्शनमध्ये झोपली होती.
सकाळी सविता दरवाजा खोलून घरातून बाहेर निघाली. तिने विचार केला होता की नाश्त्याची तयारी करावी, मुलांना सुद्धा स्कूलला जायचे होते आणि प्रकाशला भांडी विकायला. आनंदात तिला सर्व काम आज लवकरात लवकर पूर्ण करायची होती. परंतु जशी ती दरवाजा खोलून बाहेर अंगणात आली, बाहेरचे दृश्य पाहून तिच्या तोंडून एक किंकाळी निघाली. समोर अंगणात भांड्यांऐवजी त्यांचे तुकडे तुकडे पडले होते. एक सुद्धा भांडं नीट राहिलं नव्हतं. सविता डोक्यावर हात ठेवून खाली बसली आणि तिच्या किंकाळीचा आवाज ऐकून प्रकाश आतमधून बाहेर आला होता. काय झाले सविता? सकाळी सकाळी का ओरडत आहेस? त्याने बाहेर येता येता विचारले. जेव्हा त्यानेही समोरचे दृश्य पाहिले तेव्हा त्याला सुद्धा खूप मोठा धक्का बसला होता. हे सगळं काय आहे सविता? ही भांडी कोणी तोडली? आज तर ही भांडी मला जमा करायची होती. आज शेवटची तारीख होती. जर आज सुद्धा ही भांडी मी या कंपनीत जमा केली नाही तर त्यांच्यासोबतचे कॉन्ट्रॅक्ट मोडू शकते. काय माहीत ते मला पोलिसांच्या सुद्धा हवाली करतील. प्रकाश घाबरत बोलत होता. सविताचे तर हातपाय कापत होते. ती काय प्रकाशला उत्तर देणार होती? तेव्हाच प्रकाशच्या खिशातला छोटासा मोबाईल वाजू लागला. प्रकाशने थरथरत्या हाताने तो मोबाईल काढला. त्याच्या त्या मित्राचा फोन होता, ज्याने कंपनीबरोबर त्याचे कॉन्ट्रॅक्ट करून दिले होते. प्रकाशचे मन खूप भरून आले होते. त्याने मोबाईल ऑन करून कानाला लावला. दुसरीकडून त्याचा मित्र त्याला काहीतरी बोलत होता, जे ऐकून प्रकाशच्या चेहऱ्यावरचा रंगच बदलला होता. नक्कीच तो ती भांडी कोणत्या तरी जागी पोहोचवण्यासाठी सांगत होता. प्रकाशने फोन बंद केला होता. सविता थरथरत्या पायांनी उठली आणि प्रकाशला म्हणाली, आता काय होईल? आपण नवीन भांडी कशी बनवायची? प्रकाश तिला काय उत्तर देणार? त्या अगोदरच शेजारच्या घरातून एक किंकाळी ऐकू आली. ही किंकाळी सोनलची होती. सोनल ओरडत ओरडत प्रकाश आणि सविताला बोलवत होती. दोघेही घाबरले. लगेच ते दोघेही सोनलच्या घराकडे पळत गेले. सोनलचा घराचा दरवाजा उघडाच होता. शेजारचे लोकसुद्धा तिची किंकाळी ऐकून आले होते. प्रकाश आणि सवितासुद्धा सोनलच्या घरात आले आणि समोरचे दृश्य पाहताच त्यांच्या पायाखालून जमीन सरकली. सोनलच्या बेडरूमचा दरवाजा उघडाच होता. तो आवाज तिथूनच येत होता. सोनल ओरडून ओरडून दिलीपचे नाव घेऊन त्याला उठवण्याचा प्रयत्न करत होती. प्रकाशने पुढे होऊन पाहिले तेव्हा बेडवर दिलीप वेडावाकडा होऊन पडला होता. त्याचे तोंड डाव्या बाजूला ओढले गेले होते आणि तोंडातून फेस निघत होता. डोळेसुद्धा विचित्र प्रकारे तिरके झाले होते. त्याचा डावा हिस्सासुद्धा वळला होता. एक नजर पाहताच प्रकाशला अंदाज आला की दिलीपला पॅरालिसिसचा अटॅक आला आहे. सविताने घाबरून आपल्या छातीवर हात ठेवला होता. प्रकाश घाबरून पुढे झाला आणि म्हणाला, अरे दिलीप, काय झाले आहे तुला? हे सगळे कसे काय झाले? अचानक पॅरालिसिसचा झटका कसा होऊ शकतो? त्याने सोनलला विचारले. पण सोनल आपल्या शुद्धीतच नव्हती. मग ती कसे काय उत्तर देऊ शकत होती? महागातली साडी आणि महागातला मेकअप माहीत नाही आज कुठे गेला होता.
ती या वेळेला विस्कटलेले केस आणि सुजलेल्या डोळ्यांसोबत लगातार रडत रडत दिलीपलाच आवाज देत होती. माहीत नाही दिलीपला काय झाले आहे. काल रात्री जेवण झाल्यानंतर ते आरामात इथे येऊन झोपले होते. आज त्यांच्या कंपनीमध्ये प्रमोशनचा दिवस होता. खूप खुश होते. पण माहीत नाही काय झाले. सकाळी मी त्यांना ऑफिसला जाण्यासाठी उठवायला लागले तेव्हा त्यांचा आवाज निघत नव्हता. म्हणून मी लाईट लावून पाहिले तर त्यांच्या चेहऱ्याची ही अवस्था होती. मला तर काही समजले नाही हे सगळं काय झाले आहे. सोनल रडत होती. सविताला सुद्धा खूप रडू येत होते. ती पुढे होऊन सोनलला दिलासा द्यायला लागली. पण या क्षणी तिच्या बोलण्याला काही महत्त्व नव्हते. प्रकाशशिवाय तिथे गल्लीतले खूप लोक होते ज्यांच्यासोबत दिलीपची चांगली ओळख होती. कोणीच दिलीपला हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी तयार होत नव्हते. तसे तर ते श्रीमंत लोक होते, पण दिलीपला ते चांगल्या नजरेने पाहत नव्हते. प्रकाशने शांतपणे रोडवरून रिक्षा पकडून आणली आणि लोकांच्या मदतीने दिलीपला उचलून रिक्षात बसवले. प्रकाशला खूप टेन्शन आले होते. कारण दिलीपच्या चेहऱ्यावरचे हावभाव चांगले नव्हते. तो त्याला घेऊन लगेच हॉस्पिटलमध्ये पळाला. बाहेर निघताना सोनलने थोडेफार पैसे प्रकाशच्या हातात दिले होते. प्रकाश दिलीपला घेऊन जवळच्या हॉस्पिटलमध्ये पोहोचला होता. दिलीपच्या चेहऱ्याची अवस्था पाहून डॉक्टरांनी त्याला इमर्जन्सीमध्ये भरती केले. माहीत नाही प्रकाशला काहीच चांगले वाटत नव्हते. बाहेरून पाहिले तर तो फक्त पॅरालिसिसचा अटॅक होता. जेव्हा काही वेळानंतर डॉक्टर बाहेर आले तेव्हा ते म्हणाले, बातमी चांगली नाही. तुमच्या भावाला पॅरालिसिसचा अटॅक आला आहे जो फक्त बाहेरच नाही तर शरीराच्या आतमधल्या हिस्स्यांना सुद्धा झाला आहे. हृदयावर पण असर झाला आहे. जर काही वेळ असेच राहिले तर त्याचे हृदय बंद पडेल. डॉक्टरांचे बोलणे ऐकून प्रकाशला घाम फुटला होता. पण जे काही डॉक्टरांनी सांगितले होते शेवटी तेच झाले. काही तासानंतर जीवन मृत्यूच्या लढाईनंतर दिलीपचा मृत्यू झाला. डॉक्टरांनी बाहेर येऊन दुःखी स्वरात प्रकाशला ही बातमी दिली होती. तो जड पावलांनी दिलीपचे शव घेऊन घरी निघून आला. सर्वजण दिलीप ठीक होऊन पुन्हा येण्याची वाट पाहत होते. दिलीपचे शव घरी जेव्हा आले तेव्हा सोनलची किंकाळी आकाशाला भेदू लागली. स्वतः सवितासुद्धा खूप रडत होती. प्रकाशची मुलं लांबून हे सर्व पाहत होते. सोनल कालपर्यंत इतका घमंड करत होती. आज सगळा घमंड मातीमोल झाला होता. प्रकाश सगळी व्यवस्था पाहत होता. दुसरे कोणीच पुढे आले नव्हते. अंतिम संस्काराची सगळी व्यवस्था प्रकाशनेच केली होती. शेवटी दिलीपचा अंतिम संस्कार झाला. एक दोन दिवस जे पाहुणे आले होते ते परत निघून गेले होते. तेव्हा सोनलचे घर अगदी रिकामे रिकामे वाटू लागले. ती क्षणोक्षणी भिंतीला टेकून विचारात मग्न असायची आणि रडत बसायची. दिलीपच्या मृत्यूनंतर कंपनीवाल्यांनी डोळे फिरवले होते. ते जे त्याचे प्रमोशन करणार होते आता या महिन्याची सॅलरी देण्यासाठी सुद्धा कटकट घालू लागले होते. फक्त महिन्याच्या सुरुवातीला काही दिवस दिलीप कंपनीत गेला होता.
त्याच थोड्या दिवसांची सॅलरी त्यांनी सोनलच्या हातात दिली होती. प्रायव्हेट नोकरी करत होती, त्यामुळे पेन्शन किंवा दुसरे काही याचा प्रश्नच उरत नव्हता. घरात जमा करून काहीच ठेवले नव्हते. फक्त एक घर होते आणि गाडी, जी दिलीपच्या नावावर होती. पुढे जाऊन सोनलला याच वस्तू विकून आपल्या मुलांना सांभाळायचे होते. दिलीपच्या मृत्यूनंतर प्रकाश दुःखात एका भिंतीला टेकून बसला होता. जेव्हा सविता त्याच्याजवळ गेली तेव्हा त्याला म्हणाली, मुलांना स्कूलला जायचे आहे. चांगले हेच होईल की मी तुम्हाला काही नवीन भांडी बनवून देते. तुम्ही उद्या जाऊन त्यांना सायकलवर विकून या. कमीत कमी घरात चूल तरी पेटेल. बाकी सर्व काही नंतर पाहूया. सविताचे बोलणे ऐकून प्रकाशने मान वर करून सविताकडे पाहिले आणि म्हणाला, थोडी भांडी नाही, खूप सारी भांडी बनवायची आहे. तुझ्या लक्षात आहे का, दिलीपच्या मृत्यू अगोदर मला एक माझ्या मित्राचा फोन आला होता. तो हेच म्हणत होता की कंपनीने ऑर्डरमध्ये थोडा टाईम वाढवून दिला आहे. आता ते एक महिन्यानंतर ऑर्डर घेऊन जातील. एक महिन्याच्या आधी मला पहिल्यापेक्षा जास्त भांडी बनवून त्यांच्या हवाली करायचे आहेत. ही ऑर्डर पूर्ण होताच ते लोक मला खूप सारे पैसे देणार आहेत. उलट अर्धे पैसे तर त्यांनी माझ्या अकाउंटमध्ये पाठवले सुद्धा. हे बघ. प्रकाशने मोबाईल काढून सविताला दाखवला, जी मोबाईलच्या स्क्रीनवर चमकत असलेला त्याचा बँक बॅलन्स पाहत होती. हे तर अशक्य आहे, तिच्या ओठातून निघाले. तेव्हा प्रकाश म्हणाला, पण देवाने हे शक्य बनवले आहे माझी बायको. इकडे दरवाजात सोनल त्यांचे बोलणे ऐकत होती. अचानक ती जोरजोरात रडू लागली. म्हणू लागली, त्या दिवशी रात्री तुमची सगळी भांडी मीच तोडली होती. म्हणजे तुम्ही लोक आणि तुमची मुलं भुकेने मरून जातील. पण मला माहीत नव्हते की देवाचा क्रोध माझ्याच घराला बरबाद करेल. शक्य असेल तर मला माफ करा ताई आणि भाऊजी. मला देवाने खूप मोठी शिक्षा दिली आहे. सोनल जोरजोरात रडत होती आणि सविता आणि प्रकाश तिला चकित होऊन पाहत होते. परंतु खरंच सोनलला तिच्या कृत्याची शिक्षा मिळाली होती. काही दिवसानंतर त्यांची भांडी बनवून पूर्ण झाली होती. अमेरिकावाल्या कंपनी त्या भांड्यांना आपल्यासोबत घेऊन गेली. कंपनीला ही भांडी इतकी आवडली की त्यांनी प्रकाशसोबत एक मोठे कॉन्ट्रॅक्ट केले. तो त्यांना प्रत्येक महिन्याला एवढी भांडी बनवून देणार. त्या बदल्यात प्रकाशला लाखो रुपये मिळायला लागले होते. ते कुटुंब जे पहिले गरिबीचे चित्र होते, आता त्यांची परिस्थिती सुधारायला लागली होती. परंतु शेजारी राहणारी सोनल आणि तिची मुलं अगदीच तरसू लागले होते, जसे काही दिवसांपूर्वी सविताची मुलं तरसत होती. फरक फक्त एवढाच होता की सविता त्यांना जळवण्याऐवजी शांतपणे त्यांची मदत करत होती. सोनलला तिच्या कृत्याची जी शिक्षा झाली ती योग्य होती का? आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.